गोडसाखरचे कामगार पोहचले संचालकांच्या दारी, थकीत रक्कम देण्यासाठी घातले निवेदनातून साकडे. पाच ऑगस्टची डेडलाईन, सहा ऑगस्टपासून उग्र आंदोलनाचा इशारा. गोडसाखर कामगारांचा थकीत पगार, थकीत प्रॉव्हिडंट फंड, हंगामी कर्मचाऱ्यांचे रिटेन्शन अलाउन्स आदी थकीत रक्कम मिळावी म्हणून आज कामगारांनी थेट संचालकांची दारं ठोठावली. दारात जाऊन थकीत रक्कम मिळावी यासाठी निवेदनाच्या माध्यमातून साकडं घातलं. पाच ऑगस्टपर्यंत यावर कार्यवाही न केल्यास सहा ऑगस्टपासून उग्र आंदोलन उभे करण्याचा इशाराही दिलाय. त्यामुळे संचालक मंडळींसह सहकार क्षेत्रात खळबळ उडाली आहे. साखर कामगार संघाच्या वतीनं आज गोडसाखरचे उपाध्यक्ष प्रकाशराव चव्हाण यांच्यासह मंगल आरबोळे, सोमनाथ पाटील, प्रकाश पताडे, काशीनाथ कांबळे आदी संचालकांच्या घरी जाऊन निवेदन दिलं. निवेदनात म्हटलं आहे की, माहे सप्टेंबरपासून हंगामात साखर विक्री सुरू झाली की रीतसर पगार देण्याबाबत सर्व संचालकांनी मान्य करून कामगारांना विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन कामगारांनी पोटाला चिमटा काढून सहकार्य केलं. ही चूक झाली का, असा सवाल करत संचालक मंडळाकडून कोणतीही कार्यवाही झाली नाही, तसंच कोणताही प्रतिसाद मिळत नाही, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट असल्याचं म्हटलंय. यावेळी कामगार संघाचे अध्यक्ष विजय रेडेकर, उपाध्यक्ष श्रीकांत नार्वेकर, राजेंद्र कोरी, अरुण शेरेगार, भाऊ पाटील, सुनील आरबोळे, सुरेश कंबुरे आदींसह अन्य कामगार उपस्थित होते.